केस कापता कापता. हॅलो गाईज, कसे आहात? तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे Hair Cutting करायला आणि आताचा लुक तुम्ही बघू शकता. इकडे आपल्यासोबत आहे भाव ऋषिकेश साळवी. नंतरचा लुक आणि सांगा आम्हाला कसं काय वाटतोय लुक कमेंट्स करून नंतर Hair Cutting झाल्याच्या नंतर. चला तर मग जाऊया डायरेक्ट सलूनमध्ये, तिकडेच भेटूया. हॅलो भावांनो, आत्ता सलूनमध्ये पोहोचलोय. हे बघा, आतमध्ये एंट्री करतोय. चला ओ सौरभ शेठ, चला घ्या केस कापायला आमची. भावांनो, आत्ताचा लुक बघू शकता तुम्ही आणि Hair Cutting केल्यावर तुम्हाला लुक दाखवतो. कोणता चांगला वाटतो तो कमेंट्स करून सांगा. आणि आपले हेअर कटिंगचे मालक बघू शकता, हे बघा. चला घ्या ऋषी साहेब, चल. बघू दे ना जरा. हा हा, कडक. ऋषी भावाचा फायनल लुक बघू शकता. हे बघा, एकदम क्लास. ऋषीकडे बघ, ऋषीकडे. ओके, चला आता मी जातो Hair Cutting करायला. आफ्टर अँड बिफोर जरा जवळ घे.
दिसतंय सौरभचं तोंड.
केस कापता कापता
याला
काहीतरी वेळ लागतील जाणार असं. दिसू दे ना जरा काय काय केलं तो. मस्त पैकी. गरमी होणं जाम आहे. आंघोळ झाली तर इथंच. फायनल लुक बघू शकता. कसं वाटतंय कमेंट्स करून सांगा. केस करून चिपकले. भाव गाडी चालू करतोय पण गाडी काय चालू होत नाही. झाली झाली नशीब. ए लवकर ये चल. हॅलो भाऊ, हेअरकट बघू शकता. तुम्हाला पण असा हेअरकट करायचा असेल तर ह्या शॉपला व्हिजिट द्या. सौरभ शिंदे म्हणून आहे. हे बघा इकडं सौरभ शेठ, हात करा. चला, हेअरकट एकदम क्लास केला आता. ऋषी भावाला वडापाव घेऊन खायला नाश्ता. हॅलो भावांनो, आमचा ब्लॉग कसा काय वाटतो तो कमेंट्स करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आता जाऊ घरी, मस्त की थंड पाण्याने आंघोळ करू. चला, बाय बाय.